नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी महाविकास आघाडीमध्ये अजूनही धुसफूस चालूच आहे. मुंबईमधल्या हॉटेल फॉर सीझनमध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवर महाविकास आघाडीसह वंचितचाही फॉर्म्युला निश्चित होईल अशी शक्यता होती. मात्र चार तास चर्चा करूनही अंतिम फॉर्म्युला जाहीर केला नाही. सध्या महाविकास आघाडीचा फॉर्म्युला वंचितशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तेवीस जागा, काँग्रेस वीस जागा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार दहा जागा असा आहे. जर प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीसोबत आली तर दुसरा फॉर्म्युला असा आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वीस जागा, काँग्रेस पंधरा जागा, राष्ट्रवादी sharad pawar दहा जागा, वंचित बहुजन आघाडीला तीन जागा मिळू शकतात. परंतु या तीन जागांवर प्रकाश आंबेडकर समाधानी नाहीत असं बोललं जात आहे. मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसाठी इतके महत्त्वाचे का आहेत? तर त्याचं कारण आहे दोन हजार एकोणीसची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नऊ मतदारसंघात वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला थेट फटका बसला होता. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी बत्तीस जागांवर काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार हे वंचित बहुजन आघाडीमुळे पराभूत झाले होते. मात्र महाविकास आघाडीच्या बैठकीत स्वतः प्रकाश आंबेडकर उपस्थित राहूनही तोडगा निघत नाही. परंतु येणाऱ्या काळात प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबतच असतील असं मत महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे मंडळी, तुम्ही vanchit bahujan aaghadi महाविकास आघाडीमध्ये सामील होईल का नाही हे कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद.